हॅलो फ्रेंड्स, Delish marathi kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आज मी तुमच्यासाठी किती मस्त पिझ्झाची रेसिपी आणलेली आहे, paneer makhni pizza. बनवायला अगदी सोपा आणि चवीला एक नंबर असा हा पिझ्झा लागतो. हे बघा, इथं मी एक स्लाइस तुम्हाला दाखवते. अगदी मस्त, मार्केटपेक्षाही सुंदर असा हा आपला पिझ्झा तयार झालेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, 4 लोकांसाठी मीडियम साईजचे पिझ्झे या सामानातून तयार होईल. तर बघा, इथं मी अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी मैदा घेतलेला आहे, 3 चमचे दही घेतलेला आहे, 2 चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा खायचा सोडा, अर्धा चमचा बेकिंग पावडर, थोडीशी साखर आहे आणि चवीपुरतं मीठ आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी तेलामध्ये सोडा आणि बेकिंग पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बघा, इथं मी अर्धा चमचा खायचा सोडा घातला आहे आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर, हे व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मिक्स झालेलं आहे. आता आपण पिझ्झा बेससाठी कणिक मळून घेऊयात. तर बघा, इथं मी एक मोठा बाउल घेतला आहे. यामध्ये सगळ्यात आधी मी गव्हाचं पीठ, परत मैदा, परत यामध्ये आपण साखर घालूयात. इथं मी अर्धा चमचा साखर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मीठ आहे. आता आपण याच्यामध्ये 3 चमचे दही घालून देऊ. आपला जो खायचा चमचा असतो पोह्याचा, हे 3 चमचे मी दही घेतलेलं आहे. ठीक आहे. आणि आता आपण याच्यामध्ये तेलामध्ये सोडा आणि बेकिंग पावडर मिक्स केलेलं होतं ते मिश्रण याच्यामध्ये घालून देऊयात. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. बघा, आपल्याला पिझ्झाची कणिक मळताना आपल्याला घट्ट अशी कणिक मळायची नाहीये, थोडीशी लूज किंवा आपण म्हणू शकतो पातळसरच आपल्याला कणिक मळायची आहे. मी तुम्हाला दाखवते काय कन्सिस्टन्सी हवी. तर बघा, थोडं थोडं पाणी घालत आपण आता हाताने ही कणिक मळून घेऊयात. बघा, पिझ्झाची कणिक मळायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटाचंच काम आहे. फक्त आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे. तर बघा, या कन्सिस्टन्सीची किंवा एवढी पातळसर आपल्याला कणिक मळायची आहे. हाताला चिकटलेली कणिक मी इथं चाकूच्या मदतीनं काढून घेतली आहे आणि 10 मिनिटं आता आपण हे बाजूला तेल लावून ठेवून देऊयात. तोपर्यंत बघा, मखनी सॉससाठी इथं मी 4 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, उभे काप केलेले आहेत. 2 कांदे उभे काप करून घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे, 1 तमालपत्र, 1 दालचिनीचा तुकडा, 4 मोठे लसणाच्या कुड्या आहेत, थोडासा आल्याचा तुकडा आहे आणि 4 ते 5 काजू आहेत. बटरचे 2 क्यूब आहेत, 1 चमचा साखर आहे, 1 चमचा तिखट आहे आणि चवीपुरतं मीठ आहे. तर मखनी सॉस बनवण्यासाठी इथं मी तेल गरम करून घेतलं आहे आणि आपण घेतलेले जिरे, आलं, लसूण, तमालपत्र, दालचिनी हे सगळं याच्यामध्ये घालून अगदी 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. फक्त जिरे तडतडले पाहिजेत, बाकी आपल्याला जास्त वेळ तेलामध्ये हे परतायचं नाही आहे. आता आपण याच्यामध्ये उभे काप केलेले कांदे घालून देऊयात. बघा, आपल्याला कांदे टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत, त्यामुळे तुम्ही कोणत्याही आकाराचे कांदे टोमॅटो कट करू शकता. बघा, कांदा घातलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोही घालून देऊ. हे सेम प्रमाण पनीर मखनीसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये बघा मीठ घालून देऊयात आणि साखरही घालून देऊयात. आपल्याला हे तेलामध्ये परतायचं नाही आहे, आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, मीठ साखर घातलेलं आहे, मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये अर्धी वाटी मी पाणी घालून देते. बघा, आणि आता आपल्याला हे झाकून 15 मिनिटासाठी व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बघा, लो फ्लेमवर 15 मिनिटासाठी मी कांदा टोमॅटो शिजवून घेतलेला आहे. टोमॅटो आपण असं चमच्याने कट केल्यावर कट व्हायला हवा इतपत आपल्याला हे शिजवायचं आहे. बघा, टोमॅटो सहज कट होतोय आणि अगदी व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता आपल्याला याची ग्रेव्ही तयार करून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला हे याच्यामध्ये तिखट पावडर मिक्स करायची आहे. बघा, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. इथं मी एक लहान चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आता आपल्याला हे मिक्स करून थंड करून बारीक करून घ्यायचं आहे. पनीर टॉपिंगसाठी काय साहित्य लागते बघून घेऊया. इथं मी एक टोमॅटो, परत एक लहान शिमला मिर्च आणि कांदा चिरून घेतलेला आहे. 1 चमचा चिली फ्लेक्स आहेत, 2 चमचे ऑरिगॅनो आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट आहे. परत बघा, 200 ग्रॅम पनीर आहे, या साईजमध्ये कट करून घेतलेले आहे. टॉपिंग बनवण्यासाठी पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला पनीर आणि आपण घेतलेल्या भाज्या ह्या 2 मिनिटासाठी टॉस करून घ्यायच्या आहेत. अगदी हाय फ्लेम ठेवायचे आहे, याने काय होईल, भाज्यांचा कुरकुरीतपणा कमी होणार नाही आणि त्या जास्त अशा कच्च्याही लागणार नाहीत. तर बघा, हाय फ्लेमवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटासाठी मी परतलेलं आहे. आता गॅस फ्लेम बंद करायची आहे आणि याच्यामध्ये चिली फ्लेक्स, ओरेगॅनो, लाल तिखट पावडर आणि मीठ घालून घ्यायचं आहे. परत एकदा मिक्स करायचं आहे आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे.
बघा, मस्त असं कलरफुल आपलं पिझ्झाचं टॉपिंग रेडी झालेलं आहे. पुढची कृती करून घेऊयात. बघा, याच पॅनमध्ये मी इथं जाळी ठेवलेली आहे आणि मगाशी आपण तयार केलेली मखनीची जी ग्रेव्ही आहे ती मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. अगदी बारीक असं केलेलं आहे आणि अगदी स्मूथ आपल्याला मखनी सॉस मिळावा यासाठी मी हे गाळून घेणार आहे. तर बघा, या पुरण यंत्रातून आपण हा सॉस सगळा गाळून घेऊयात. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये बटरचे क्यूब घालून देऊयात. बघा, मखनी सॉस आहे त्यामुळं मक्खन म्हणजे बटर तर हवंच. ठीक आहे, आता बटर मेल्ट होईपर्यंत आपण मिक्स करून घेऊयात आणि उकळी येईपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही हलवत राहायची आहे. तर बघा, उकळी आलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, झाकून एक 3 ते 4 मिनिटासाठी ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. बघा, झाकून देऊयात आणि 3 ते 4 मिनिट ही ग्रेव्ही शिजवून घेऊयात. बघा, आपला मखनी सॉस रेडी झालेला आहे. एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपण पनीर घातलं की आपली paneer makhni रेडी होते. ठीक आहे, पण आपण या सॉसहून paneer makhni pizza बनवणार आहोत. तर बघा, आपलं जे पीठ भिजवलेलं ते रेस्ट करून झालेलं आहे. आता चपातीपेक्षा दुप्पट गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि हा आपल्याला हाताने पसरवून किंवा लाटून घ्यायचा आहे. बघा, मी आधी हाताने थोडासा पसरून घेते आणि परत लाटण्याच्या मदतीने हा थोडासा लाटून घेते. बघा, लाटून घेतलेला आहे आणि चपातीपेक्षा दुप्पट साईजचं आपल्याला हे लाटायचं आहे, म्हणजे जाडीसाठी म्हणते मी. बघा, एवढी जाडी या पिझ्झा बेसची असायला हवी. परत काट्या चमच्याने असे होल करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला जो बेस आहे तो अगदी क्रिस्पी होऊन जाईल. बघा, आता एका पॅनमध्ये आपण हा बेस ट्रान्सफर करूयात. अगदी लो फ्लेमवर 5 मिनिटासाठी झाकून आपल्याला हा बेस भाजून घ्यायचा आहे. अगदी मार्केटसारखा मस्त हा पिझ्झा तयार होतो. अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगितलेलं आहे, नक्की हा पिझ्झा ट्राय करा. बघा, 5 मिनिटानंतर मी दाखवते तुम्हाला, याची खालची बाजू भाजली गेलेली आहे. आता गॅस फ्लेम बंद करायची आहे आणि आपल्याला सगळ्यात आधी पिझ्झा तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, याच्यावरती आपण मखनी सॉस लावून घेणार आहोत. जनरली याच्यावरती पिझ्झा सॉस लावतात, पण आपण paneer makhni pizza करतोय त्यामुळं मखनी सॉस लावून घेतलेला आहे.
आता आपण याच्यावरती पिझ्झासाठी जे वापरलं जातं ते चेडार चीज वापरूयात. हे किराणा मालमध्ये पिझ्झा चीज म्हणून सुद्धा मिळतं. जर हे चीज मिळालं नाही तर तुम्ही साधं प्रोसेस चीजही वापरू शकता. चीज व्यवस्थित पसरवलेलं आहे. आता आपण याच्यावरती पनीरचे टॉपिंग घालून देऊयात. एकसारखे व्यवस्थित टॉपिंग्स आपण याच्यावरती घालून देऊयात आणि टॉपिंग्स घातल्यानंतर परत एकदा वरून थोडेसे आपण चीज घालणार आहोत. कधीही पिझ्झा बनवताना सगळ्यात आधी चीज, मग टॉपिंग्स आणि वरून थोडेसे चीज असं केल्याने पिझ्झा दिसायलाही सुंदर दिसतो. आता गॅस फ्लेम लावून द्यायचे आहे आणि झाकून 7 ते 8 मिनिटासाठी लो फ्लेमवर आपल्याला हा पिझ्झा शिजवून घ्यायचा आहे. बघा, एक 8 मिनिट झालेले आहेत. तुम्हाला दाखवते, मस्त असा आपला paneer makhni pizza तयार झालेला आहे. अगदी मस्त दिसतोय आणि वासही खूप सुंदर येतोय. मी पिझ्झा आता बाहेर काढून घेते आणि तुम्हाला दाखवते किती सुंदर पिझ्झा आपला हा तयार झालेला आहे. बघा, अगदी मस्त मार्केटपेक्षाही भारी आपला paneer makhni pizza तयार झालेला आहे. एकदा हा पिझ्झा घरी बनवून बघा, मार्केटपेक्षाही चवीला सुंदर लागतो असं प्रत्येकजण तुम्हाला सांगेल आणि लहान मुले तर खूप खुश होतील. बघा, याची खालची बाजू ही अगदी व्यवस्थित भाजली गेलेली आहे आणि अगदी मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे. तर फ्रेंड्स, असाही आपला paneer makhni pizza तयार झालेला आहे. माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.